श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि आजचा एपिसोड खूपच स्पेशल असणार आहे, कारण आज आपल्यासोबत साक्षात योगेश दशरथ आहेत. आपल्याला माहीत असेल की योगेश स्टोरीटेल इंडियाचे हेड आहेत. He manages Storytel India. So Yogesh, स्वागत.
धन्यवाद संतोष. नमस्कार श्रोते हो.
येस, तर योगेश, आज मी असा विचार केला की एरवी मी आणि प्रसाद गप्पा मारत असतो सुरुवातीला, आणि वेगळं सेशन तुझ्यासोबत घ्यावं आणि ज्याच्यात स्टोरीटेलमध्ये लिहिण्यासाठी जे उत्सुक आहेत लोक त्यांना मार्गदर्शन मिळावं यासाठी तुझ्याशीच थेट गप्पा माराव्या असं माझ्या मनात आलं होतं. म्हणून पूर्वार्धात सुद्धा या वर्षात किंवा स्टोरीटेलचा आत्तापर्यंतचा आढावा घेत असताना या आठवड्यात काय येणार आहे ते आपण बोलूया, आणि उत्तरार्धामध्ये स्टोरीटेलसाठी लिहिण्यासाठी जे उत्सुक आहेत लोक त्यांनी कशा पद्धतीने काम करावं याचं मार्गदर्शन तुझ्याकडनं घ्यावं म्हणून आज मी तुला खास बोलवलेलं आहे आणि तू आलेला आहेस त्याबद्दल तुझं मनापासून धन्यवाद.
आनंदच आहे संतोष, आपण आज इथं आलोत आणि त्यानिमित्त थोडंसं बोलायला मिळालं हे चांगलंच आहे आणि जे तुझे प्रश्न असेल त्यांना मी उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेन.
येस येस आणि श्रोत्यांनो, मला सांगायला अत्यंत आनंद होतो की नुकतंच स्टोरीटेलने भारतात तीन वर्ष पूर्ण केलेले आहेत, चौथ्या वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि हे सगळं क्रेडिट योगेशला आणि पूर्ण स्टोरीटेल इंडियाच्या टीमला जातं. म्हणून पहिला प्रश्न मी योगेशला विचारतो, योगेश काय वाटतं, तीन वर्ष सक्सेसफुल आपले झालेले आहेत?
खरं सांगायचं तर खूप छान वाटतं. म्हणजे मी म्हणेन की जेवढं क्रेडिट तुम्ही स्टोरीटेलच्या टीमला देतात त्याच्यापेक्षा मोठं क्रेडिट मी श्रोत्यांनाच देईन, कारण की त्यांनी स्टोरीटेल ऐकलं, त्यांनी स्टोरीटेलला सपोर्ट दिला आणि दरवर्षी जास्त जास्त संख्येने त्यांनी स्टोरीटेल वापरलं, त्याच्यामुळे एक हुरूप येतो काम करण्याचा. आणि ग्लोबली स्पीकिंग आता स्टोरीटेल आज वीस देशांमध्ये आहे आणि पुढच्या तीन वर्षामध्ये चाळीस देशांमध्ये जाणार आहे. तर हा नेहमीच मुद्दा असतो, म्हणजे कुठंतरी तिथं आम्ही पण भारत म्हणून बाकीच्या देशांसोबत स्पर्धा करत असतो की आम्हाला जास्त करायचंय किंवा आपण भारतामध्ये आता आपण दहा अकरा भाषांमध्ये काम करतो की आपल्याला मराठीमध्ये काम करायचंय.
हम्म हम्म
तर मी म्हणेन की तीन वर्ष झाले, कधी कधी खरं नाही वाटत मला स्टोरीटेलचं काम चालू करून पाच वर्ष झाले.
हम्म
आणि मला आठवतंय जेव्हा मी काम करायला सुरुवात केली होती आणि मला वाटतं आपणच भेटलो होतो पहिल्यांदा, समजून घ्यायचा मी प्रयत्न केला होता की मराठी पब्लिशिंग वर्ल्ड कसं काम करतं. आणि त्यावेळेस मी कुठेतरी ठरवलं होतं की म्हणलं हे पाच वर्ष जर आपण करू शकलो तर खूप झालं. आणि आता पाच वर्ष झालेत, पण असं खूप झालं असं आत्ता तरी वाटत नाही. I think असं वाटतंय की <laughs> नाही, सुरुवात मी म्हणेन की पहिली इनिंग संपली आहे की आपण तीन वर्षामध्ये आज बघितलं की भारतामध्ये लोक ऑडिओ बुक्स ऐकतात आणि चांगल्या तऱ्हेचं साहित्य लोक पैसे देऊन ऐकतात, ह्याची आपल्याला आता खात्री पटली आहे.
आत्ता सुरुवात आहे, आत्ता सुरुवात आहे. That is hmm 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 hmm.
आता पुढचा
Sample complete. Ready to continue?